आता आम्ही नेहमीप्रमाणे आलेलो आहे मीरा रोड स्टेशनला आणि पुढं कुठं कुठं जाणार पूर्ण फॅमिली आहे, म्हणजे माझी दोन्ही दादा, दोन्ही बहिणी, माझी मोठी ताई, प्रज्ञा, तिचे मिस्टर, पोरं, आम्ही, आमची फॅमिली. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला आता पुढं कुठं कुठं जाते ते पण तुम्हाला दाखवते.
बाय.
और एक आदमी किधर गया?
आता आम्ही इथनं निघालो चर्चगेटवर, चर्चगेटवरनं आता आम्ही निघालो एलिफंटा पॉइंटला, ते पण बोटनी.
बाहेरचं बाबू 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 नको
बाबू तर बघ कोण आहे, कोण आहे बघ दादा. बाहेरचं हे दाखव.
बाहेरचं
तू झाडतं? उभं राहा, उभं राहा. उभं राहा. असं पकड, असं पकड, हं? पकड, असं पकड, हातात पकड. हा, अरे अरे पडलं.
अरे
असं पकड ना, पकड, असं पकडून ठेव असं. पकड, हा पकड.
अरे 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 वरती सरकवते थोडं.
हे बघ आता. आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, चलो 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 चलो, कमन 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 कमन.
निर्वाणे खाऊ घालते वाटते गड्या. निर्वाण निर्वाण वर करा.
त्यांच्या आवाजानच पळून राहिले.
ऊ!
तू खाऊ नाही ते चारायला आणलं मी ते.
अरे बस तुझं घेता की नाही?
हे बघ कसं पकडते मासा फेकू आता. हा बघ, हा बघ, हा येऊ दे त्यांना बघ. हे बघ आहे ना.
पकडलं पकडलं. बघू एक मी टाकतो.
हा, टाक टाक आता मी व्हिडिओ काढतो हं.
ना निर्वाणी टाकतो मग.
जवळ दिसतो ना, वर फेकायचं वर.
फेकू मला सांग जा.
ए, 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 इकडे ये.
चालतो म्हणते.
मावशी मजा येते. मला कधी फेकायचं सांगा पप्पा.
बाबू पकडून ठेवतो हा बाबू. कन्हैया पकडून ठेवतो हा.
तू बस माझ्या जागेवर.
इथं
हे चारताना नाही की असं वर पकड हं, वर पकड.
मग हाताला नाही करणार ना?
काहीच नाही काय करत.
नाही, काहीच नाही करत ते.
इकडे पाहायचं, इकडेच व्हाय करायचं. इतक्या दूर खाली घालून राहिले हात येतात ते इकडे.
मावशी वरती कर. हा
अरे ते काहीच नाही करते, आपोआप घेतात.
मग हाताला चावले तर बघा.
अरे आता मी चारले काही नाही. आला आला का?
बघ आता.
हा.
एक मिनिट एक मिनिट मला जाऊ द्या, एक मिनिट थांबा.
खाली बस, खाली बस. फक्त ओरडायचं नाही ते खा त्यांना चारायला.
हा, आता येतं, हा? हा.
इथं बसली असती ना मी वरती.
लवकर या.
काय किती वेळ लागेल?
नाही आता येतात हे ओरडले की येतात परत.
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
देवांश ओरडू नको, ओरडू नको.
रेवांश, रेवांश शांत बस.
अशाला ते जायपर्यंत. हो थांब, मी देते जागा. इकडे या, इकडे या.
आलं तर आता खात नाही ते. आता बघ, आता बघ.
आहे पोरगा बोंबली एवढ्या. आणि ना व्हिडिओ करते तुमचा.
पप्पांनी तीन तीन चारले, छोट्या पप्पांनी.
व्हिडिओ केला
हे बघ, तीन गेले बघ.
हो
व्हिडिओ करते म्हणले तर.
हे का इकडे मी कुरकुरे आणली. चालू.
हा नाही होय.
मला माहित आहे कुरकुरे करा. आम्ही त्या बोटीवर गेलो ना, छोट्या बोटीवर, एवढे चारले बाप हो.
हा
मम्मी वरती ठेव, वरती ठेव, वरती ठेव. ते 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 पप्पांच्या हातात.
आता येते हा?
मला द्या हो एक, मला द्या, मला द्या, मला द्या, मला द्या.
आलं आलं बघा बघ. नेलं की हा घेतलं की
गेलं गेलं
ओ वाव, काढतय काढतय.
कुरकुरे कसं घेतलं पटकन.
माझा माझा माझा. हो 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 हो, घे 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 लवकर लवकर. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. लवकर लवकर या, लवकर लवकर. तुम्ही वरड सारखं येणार नाही.
ओरडणार तर येणार.
नाही येत नाही ते तुमच्याजवळ.
फेकू का?
नाही.
कुणीच नाही ना, फेकू.
कुणीच नाही.
हे बघ असं हे फेक आता आपण.
थांब, को कुणी आलं की fake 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 fake.
ते बघ, तू फेकशील पुढा.
नाही रे.
असं उभं राहून केलं तर लगेच येते. ते उभं राहून केलं की तुला एक देतात ते.
माझ्याकडे कुरतो, मी उभा राहतो.
हा तिकडनं भाऊच्या बापाचा व्हिडिओ करायचा. काय हो, पाणी उडलं होय तोंडावर, पाणी उडलं कसं काय?
काय झालं? शूटिंग नाही झाली रे बाबा.
मोये मोये रेवांश,
मोये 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 मोये.
डोळे बंद करून, डोळे बंद करून हे बा असं मोये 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 मोये. एबीसीडी पण जी नाही, जी नाही, J. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. अरे रेवांशने पण म्हणलं पटपट. वाव.
आलं बघा आता एलिफंटा पॉइंट. आम्ही एलिफंटा पॉइंटला फिरायला आलोय है ना. हे बघा, हे समोरचं आहे हे. आता तिथं जाणार आमची बोट. So elegant, so beautiful.
काय झालं?
पोचलो बघा आता आम्ही, पोचलो बघा आता आम्ही एलिफंटा पॉइंटला.
अनु तर लयच भारी दिसायला लागेल. राहता उभे पटापटा.
नाही थांबे, ते जाऊ.
हम्म.
आता या बोटीतून त्या बोटीतून त्या बोटीतून त्या बोटीत जायला लागणार.
हो हो, लयच मस्त मस्त आहे बाय.
आम्ही आलो एलिफंटा केव्सला. आता इथनं बघू, इथनं फिरायसारखं खूप आहे, तर आता आम्ही इकडं तिकडं फिरणार.
गंदगी होती ना रे बा आपल्यासोबत.
आता पोचला. आता इथं काय ज- जवळच आहे, जास्त ल- लांब नाहीये. तर आता आम्ही इथनं चालत चालत चाललो. आता इथनं कुठं?
इथं तिथं डोंगरा डोंगरावर.
डोंगरावरती चाललो. त्या बघा, त्या त्या ते डोंगर दिसत आहेत ना, त्या डोंगरवरती चाललो मी. हम्म, चल चालून दाखव. दादाला मी चॅलेंज दिलं याच्यावरती चालायचं, दादाला आणि दर्शला. दादा फास्ट फास्ट चालतोय. अरे हारला हारला.
नाही जमत, पकड. परत घेतो मी परत. माझ्या हाती वजन आहे, वजन आहे, बॅग आहे.
हम्म. सच सच बात तो सही है. दर्श मागं राहिला रे. एक नंबर विषय, गंभीर गंभीर विषय.
काय तू रेवा ना पागल नको करू मला आता. आणि तुला फटके देणार मी.
घे उचलून, उचलून घे. घे दर्श उचलून.
जे पाहिजे ते घरी सांगायचं, इथं नाही सांगायचं.
थांब बघू.
दहा रुपयाची वस्तू ही पन्नास रुपये विकतात.
थांब ना एक मिनिट दे.
चलो, let's go, let's go.
चल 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 चल.
कैरी घेतली बघा आता आम्ही कैरी खातो.
ऐसी है.
आला आता आम्ही इथं वरती. इथं बुद्धांच्या अं, गौतम बुद्धांच्या लेण्या आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. पाय आता खूप दुखतंय. आता आम्ही खूप चढलो, म्हणजे पूर्ण आता डोंगरावरती आलेलो आहे आणि इथं बुद्धांच्या लेण्या आहेत खरं खरं आणि अं, तुम्हाला दाखवतो मी बुद्धांच्या लेण्या.
नहीं सर, वीडियो नहीं, ओनली फोटो.
सगळे लोक बाहेर फिरून येतात. डबा पार्टी चालू आहे आमची, डबा पार्टी. सगळे जेवायला मस्त डबा पार्टी करतोय आज, आहे ना? डबा पार्टी आहे ना आज चालू, डबा पार्टी. झालं आमचं फिरून बघा, आता चाललो आम्ही रिटर्न घरी. काय झालं?
आता इथून उतरणं पहा कसं आहे.
No. Coffee.
पप्पा पाणी दे ना. पाणी.
एमटी गुफा आहे ना भाई.
हम्म.
तीनशे रुपये लागतात ना इथपर्यंत यायला तिकिटाचे.
मग दोनशे साठ इथं चाळीस रुपये घेतात तिथं, मग तिथं पंचवीस घेतले.
साठ आणि इथं चाळीस रुपये. दादा आपण घरी जाऊन आलो.
ते
हो हा.
निघालो आता आम्ही घरी. झालं आमचं बघून. हो नाही म्हणत जात, नाही म्हणत जात, बघायसारखं काही नाही म्हणत एन्जॉयमेंटचं.
दौड दौड दौड.
चलो चलो, झालं बघून, चला घरी.
पाय दुखून आलो आता, चलो अभी घरी.
हा आहे एलिफंटा पॉईंटचा रस्ता. डोंगरासारखा आहे, चौकडे समुद्र आहे, पाठीमागे डोंगर आहे, इकडं समुद्र, इकडं पण समुद्र. आता ते बघ काय
काहीच नाही दिसत आहे.
काहीच नाही दिसत आहे. आम्ही समुद्रातून चाललोय, बोटमध्ये बसलेलो आहे, पण दिसतच नाही मागचं.
आता शांत राहा. बघितला आवाज आला.
हम्म. Gate of India, Taj hotel.
Bye.
हा बघा रात्रीचा व्ह्यू, ताज हॉटेल, ओबेरॉय हॉटेल. गर्दी बघा रात्रीची. किती वाजले आता? पावणे आठ वाजले. पावणे आठचा टायमिंग झालेला आहे. हो, आणि बघा हे.